नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Sagar Doke पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण आता डेली ब्लॉगिंग चालू करणार आहे. तर आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. तर मी आत्ता रात्री बाहेर होतो आणि व्हिडिओ ह्याच्यानंतर मी शॉर्ट्स टाकणच, तुम्ही पण सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा. आणि मी आता डेली ब्लॉगिंग चालू करणार आहे. तर डेली डेली रुटीन वगैरे काय असतं ते सगळं आता कंटिन्यू आपला ब्लॉग येईलच. तर सगळ्यांनी आपला व्हिडिओ बघा आणि मागची व्हिडिओ ज्यांनी कोणी बघितली नसेल त्यांनी जाऊन लवकरात लवकर बघा. आपल्या चॅनलला जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आलो तर बाहेर पूर्णपणे बंदोबस्त पोलिसांचा होता. वाशीला गेलो होतो, वाशीवरून असंच राऊंड मारला मारत येत होतो. तर प्रत्येकांना अडवून ते विचारत होते की स ड्रिंक वगैरे केली आहे का नाही, एवढं रात्री का बाहेर फिरताय, जरा चौकशी चालू होती. तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसं आपल्या marathi माणसाचा तर गुढीपाडव्या दिवशी आपला marathi दिवस असतो. तर मग चला आपण आता जाऊन झोपूया, फार उशीर झाला आहे, रात्रीचे लेट झालं आहे खूप. तर मग आपण भेटूया उद्या सकाळी. तर चला मग बाय बाय. तू पण शुभ सकाळ मंडळी. तर आपण उठून वगैरे आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे झालो एकदम. आणि रात्री लेट झाला होता झोपायला, त्यामुळं काय जास्त झोप काय झाली नाही आपली. आणि आपण आता जाणार आहे जॉबवरती. तर आपलं दूध वगैरे रेडी आहे, कारण की सध्या आता आपण बॉडी बनवायची थोडी आपल्याला. दुधामध्ये आपल्या थोडं ब काजू, बदाम, अक्रोड, मध चालू आहे, त्यामुळं बघू कसं काय. तर आता आपली आवरून वगैरे झाले सगळं. तर चला आता आपण निघूया कामावरती जायला. चला जाऊया पटापटा. आणि भेटू डायरेक्ट संध्याकाळी, तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी मी आत्ताच कामावरून आलोय घरी आणि आता घरी जाऊया. मित्राचा फोन आला होता तर त्याला भेटायला जायचं. आता आपण घरी आलोय आणि जेवायला बसले सगळेजण. तर आपण पण जेवायला बसूया, पटकन जेवूया. आणि मित्राचा फोन आला होता, जरा बाहेर जायचं आहे, तर बघूया काय नियोजन आहे काय नाही. तर आपण जेवूया पटापट आणि भेटू पटकनच. तर मंडळी आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि आता मॅच चालू आहे बघा. थांबा तुम्हाला दाखवतो पूर्ण.
पर भी बाहर चले गए. डुबकी प्रिंस ने डुबकी किंग को आउट किया और बहुत ही बेहतरीन रनिंग हैंड टच है सुधाकर का. आज की शाम क्या हमें ये डुबकियां देखने को मिलेगी? जरूर नए साल का ये दूसरा मुकाबला है.
तुम्ही बघताय मॅच आता योद्धा पुणे आणि पटनाची मॅच चालू आहे. आणि आत्ता मागं पुणेरी पलटणची मॅच होती. पुणेरी पलटणवाल्यांनी राडा घातला एकदम डायरेक्ट, विषय खोल केला. काम पच्चीस चोपन्न आणि त्यांचे काहीतरी अठरा अठरा होते. समोरचे कोण होते रे? पुणेरी पलटण आणि तेलुगू टायटनची मॅच होती. तर चला आपण निघूया आता. आपला मित्र वाट बघतोय तिकडं, जाऊ आपण खाली. त्याचा फोन आलता मला आत्ताच, मी जेवत होतो तेव्हा. जाऊ आपण खाली बघू. आणि डेली ब्लॉगिंगचं कसं होतंय काय काय आयडिया नाही, पण ट्राय तर करणार आहे. जोपर्यंत होतं आपल्याला तोपर्यंत ट्राय करायचा प्रयत्न करूया आपण. जिथपर्यंत पोहोचतो तिथपर्यंत पोहोचूया. तर चला जाऊ आपण. तर मित्रांनो आपला आता पेट्रोल संपलं होतं, तर मी भावाला वरनं वरून खाली पैसे घेऊन बोलवलं आणि माझं पेट्रोल संपलं होतं तर मी पेट्रोल पंपापाशी आलतो. तर पेट्रोल पंपापाशी आलतो तर मी मित्राला फोन केला, तो बोलला तर मी तुला पाच मिनिटात फोन करतो. तर आपला मित्र बघा इथं आला, त्याची गाडी सर्व्हिसिंगला दिला होती दिली होती त्याने आणि मला काय बोललाच नाही की गाडी सर्व्हिसिंगला दिली वगैरे. मला बोलला पाच मिनिटात करतो आणि मी बोललो चला पेट्रोल भरूया, नाहीतर मग त्याला घेऊन येऊन पेट्रोल भरायला जाऊया. तर को इन्सिडेंट असा झाला की आपला भाऊ इकडेच उभा राहिला आहे बघा. आता मग तुम्हाला दाखवतो आणि त्याला माहीत पण नाही मी इकडं उभा आहे म्हणून. तो बघा त्याचं बघा लक्ष बघा इथं उभा राहिला बघा, त्याला माहीत पण नाही मी इथं आलोय. आता तो मलाच कॉल करतो, त्याच्या हातामध्ये फोन आहे बघा, मला फोन येतोय कंटिन्यू त्याचा. विठ्ठल विठ्ठल हे बघा आला.
तुलाच फोन करतोय.
याला आत्ताच फोन केला होता, आता हाच मला फोन करत होता, ते तुम्हाला दाखवला होता, ते मला फोन करत होता, त्यामुळे त्याला आवाज दिलाय. अरे मी असा विचार करत होतो की आता पेट्रोल भरायला जायचं, तुला घेईन आणि मग पेट्रोल भरायला येईल, पण नंतर बघतो ती इथंच उभा होता.
मी आताच भरलं बाबा.
बोललो चल जाऊ दे.
तुलाच फोन करतोय, तुलाच फोन करतोय बाबा.
हा तर चला आपण आता पेट्रोल भरूया आणि मग बघूया आता भावाने काय प्लॅन केला. बोलले कुठेतरी जाऊन फिरून येऊया, एक प्लेस आहे तिकडे जायचंय. पेट्रोल भरायचं पण पेट्रोल पंपावर एवढी गर्दी लागली की असं वाटतंय नंतर यावं. आता दोन दोन गाड्या आमच्याकडे, तर एक गाडी घरी लावूया, त्याच्या घरी लावतो आणि मग तिथनं आपण परत जाऊया दुसऱ्या पेट्रोल पंपावरती बघूया. एवढी गर्दी झाली नाही तर तुम्हाला दाखवतो. बा गर्दी बघा किती, एवढी गर्दी, एवढ्या रात्री पण एवढी गर्दी, मग विचार करा. त्यामुळे जाऊ आपण घरी. चल आता आम्ही निघालोय सफारी सवारी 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 सफारी
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय लय गर्दी.
इथं पण गर्दी, इधर भी गर्दी बाय. आता भाऊ आपल्याला घेऊन आलाय बोललाय आणि घेऊन आलाय इथं सोडा प्यायला. मला वाटलं काय दुसरा काय प्लॅन केला भावानी, पण काय जास्त काय प्लॅन नाही केलाय. जिकडं मी पहिला जॉबला होतो तिकडं भाऊ आपल्याला सोडा प्यायला घेऊन आलाय. एकदम घणसोलीमधला फेमस सोडा बोलू शकता काय पण, कारण की आम्हाला तर तो सोडा आवडतो जेवल्यानंतर, कारण की सोडा भारी होता. पण विषय असा झाला की आता आता विषय असा झाला की इथं एक पण गाडी नाही भाई, सगळं बंद आहे.
आईच्या गा बच्चा गुल.
आता काय करायचं, काय विषय? महानगरपालिकेचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे काय आहे सांगता येत नाही. आता काय माहिती कुठे गेले, कसं काय रे, सगळं बंद केले. बघ पुढच्या गल्लीत असेल मला वाटतंय. तर बघा इकडं सनबेरी कोणाला माहिती असेल तर तिथं गाड्या लागतात, त्या गाड्या बंद आहे सध्या. तर काय विषय नाही, आपला आता प्लॅन फ्लॉप झाला असं म्हणता येईल. आता काय, आता मजा झाली आमची.
काय हाय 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 हाय.
नाही नाही गाड्या आहेत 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 इकडं आतमध्ये आतल्या साईडला गाड्या लागल्यात आज. आम्हाला दाखवतो, पण काय माहिती ते सोडा हाऊसची गाडी आहे का नाही.
अच्छा, शेटके बंधू इकडे आहेत काय? सोडा होत नाही बाहेर तुझ्या.
हाय हाय, सोडा हाऊसची पण गाडी आहे. जाऊया आपण सोडा हाऊसला. थांबा, हे बघा इथं कामाला होतो.
ऐसे ही. अरे
और कुंवर शेठ क्या बोलते भाई?
कुंवर शेठ भाई.
एक अकाउंट.
तर आपण आलो आता इथे सोडा प्यायला. हा आपला मित्र आहे पहिला, म्हणजे आम्ही दोघं एकत्र काम करायचो, पण माझा टाइम मॅनेज होत नव्हता त्यामुळे मी जॉब सोडला.
हाँ,
और कुंवर भाई क्या बोलते हो, कैसे हो?
बढ़िया बढ़िया.
बढ़िया. ब्लॉग भी देखते हो क्या नहीं हमारा?
अरे नहीं, गाँव गाँव.
क्या यार, आ, देखता है गाँव में वीडियो.
लाजतोय लाजतोय लाजतोय.
इधर देख इधर देख, अभी डेली अपना ब्लॉगिंग चैनल चालू हो रहा है, तो क्या लग रहा है, होएगा क्या?
हाँ हाँ, होएगा.
होएगा ना? अरे भाई तूने बोला तो हो ही जाएगा.
सब होएगा क्या?
मेरे पे देखा वो वीडियो देखता है.
हाँ देखताय ना?
देखता है व्हिडिओ.
अरे भाई बघितलं काय तुम्ही पण बघा.
से वीडियो लेकिन बहुत अच्छा आ रहा है.
हाँ.
अरे बस यार. आणि हे बघा हे बघा, हे दिसतोय का इथं? ह्यांनी भावानी के मगाशी माझा मोबाईल घेतला आणि केस स्पाईक अशी अशी वर करून बघतोय स्पाईक जरा भावाची म्हणते का नाही.
अरे
काय विठ्ठल काय विषय होतोय?
क्या पिला रहा है?
ए विठ्ठल
बताओ क्या.
हा
काय विषय होते? होत आहेत का उभे?
नाही रे बाबा, कसे उभे, काय होत नाही बाबा, काय सेट नाही बाबा
काय करणार आहे? सेट नाही होते. काय काय सेट पाहिजे तुला?
केस.
केस ना
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तेच बोलो. हे बना ना भाई, जल्दी सोडा बना.
कौन सा?
आता भाऊ आपला सोडा बनवतो बघा तुम्हाला. इथं एवढे फ्लेवर आहेत, एकवीस फ्लेवर आहेत, एकवीस फ्लेवर.
कोकम बना.
आता यो बनवतोय आपला भाई. हा आपला सोडा. विठ्ठलने घेतलाय ग्रीन मिंट, मी घेतलाय कोकम. क्वालिटीमध्ये काय फरक नाही, विषय खोल.
कुंवर तो चांगला बनवता, तेरा हाथ तो थोड़ा अच्छा लग रहा है.
कुवर तेरा बात ही अलग है भाई, खतरनाक विषय खोल.
हम्म हम्म
कुंवर बाय, मिलते
फोन किया था कभी?
मिलते, चलो जाऊ क्या फिर. तर अरे आताच त्याला सोडून आलोय भावाला, आता मी पण आलोय घरी. तर आजचा व्हिडिओ उद्या सकाळी आपण दुपारीपर्यंत अपलोड करत जाऊया. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय, भेटू आपण उद्या.